nilesh चव्हाणला अखेर बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. नेपाळमधून nilesh चव्हाणला अटक करण्यात आली आहे. कसपटे कुटुंबियांना धमकावल्याचा त्याच्यावर आरोप आहे. 23 मे पासून nilesh chavan हा फरार होता. तो पोलिसांना गुंगारा देत होता. nilesh चव्हाणच्या विरोधात स्टँडिंग वॉरंटही जारी करण्यात आलेलं होतं. कसपटे कुटुंबियांना पिस्तूल दाखवून धमकी दिल्याचा त्याच्यावर आरोप आहे. वैष्णवीचं बाळ आणण्यासाठी गेले असता nilesh चव्हाणनं वैष्णवीच्या कुटुंबियांना बंदूक दाखवली आणि धमकी दिली असा देखील त्याच्यावर आरोप आहे. वैष्णवीच्या आई वडिलांना nilesh चव्हाणनं धमकी दिलेली होती. वैष्णवीच्या आई वडिलांनीच nilesh चव्हाणच्या विरोधात पोलिसांमध्ये तक्रार दिली होती. त्यानंतर तो फरार झाला होता. पोलीस त्याच्या मागावर होते. अखेर त्याला नेपाळमधून पोलिसांनी बेड्या ठोकल्यात.
अतिशय चांगली कारवाई केलेली आहे. नेपाळमध्ये पळून जाण्याचा प्रयत्न होता, बॉर्डरवर त्याला पकडलेला आहे. योग्य प्रकारचे इंटेलिजन्स प्राप्त करून आणि हा सगळा ट्रॅप पोलिसांनी तयार केला, त्यामुळे आता त्यालाही ताब्यात घेण्यात आलेला आहे. मी पहिल्याच दिवशी सांगितलं, या केसमध्ये जेवढे लोक आहेत कोणालाही सोडलं जाणार नाही, कुठल्याही प्रकारची हयगय याच्यात सहन केली जाणार नाही आणि अतिशय कडक अशा प्रकारची शिक्षा झालीच पाहिजे, हा प्रयत्न आमचा असणार आहे.